नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाबरोबर चर्चा करत आहोत. त्यांच्या शेळी पालनाची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. अशोक हरी जाधव.
जाधव साहेब इकडे ये पुढे जरा, म्हणजे आपल्याला शेळ्या दिसतील. आपल्याकडे आता शेळ्या किती आहेत?
तीन बोकडं दोन आहे ती, बाकीच्या पाठी आहे त्या.
चार पाटी आणि दोन बोकडं.
हा, एक दोन बोकडं.
बरं, आता शेळी पुढे या की. आपलं शेळी पालन किती दिवस झाला आहे?
आता हे चांगलं पाच सहा महिने झाले जास्त.
पाच सहा महिने झाले काय?
हा, पाच सहा महिने जास्त.
बर, सहा महिन्यापासून आपण शेळी पालनाची सुरुवात कशी केली? आता दिसते ते तर तीनच शेळ्या, तिन्ही एकदम खरेदी केल्या का एक एक खरेदी?
नाही नाही, एक एक खरेदी केली.
बर बर, हां हां,
हा, एक आधी घेतली, पुन्हा एक आणली, परत एक आणली, असं केलं.
म्हणजे तीन खरे तीन शेळ्याची खरेदी वेगवेगळ्या ठिकाणावरून.
हां, वेगवेगळी केली. एक नरखेडून केली, एक इथलं बापूच्यातनं घेतली आणि एक बहिरेवाडीच्यातनं आणली.
हां हां, म्हणजे थोडक्यात ही सगळी खरेदी घरगुती,
घरगुती, काय बाजारातली अजिबात नाही.
बाजारातली नाही
नाही. हां,
का? तर तिन्हीचे बी मागं पिली होतीच की.
होती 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 होती.
हं?
आता लागवाय द्या, शेळ्या लागू झाल्या.
कारण हां शेळ्या बी लागू झाल्या परत, म्हणजे प्रत्येक शेळीच्या मागं दोन दोन पिली होती.
दोन दोन पिली होती.
हां, कारण आपल्याला सहा पिली दिसते तीच की.
हां हां हां.
आणि आता ह्याच्यातली कुठली शेळी किती हजाराची आहे काय?
अरे ती ती आहे का
एकदम पुढची.
ती ती साडे चौदा.
हां, बर बर बर,
ही मागितली आहे का साडे पंधरा.
हां, साडे पंधरा जवळ गेली की आपण ती पुढं जाते ती.
हां, आणि ही जी आहे ही साडे सोळा.
बरं, आणि पुढची? होय, साडे सोळा.
हां, पा पाठी आहे त्या मागे.
बर बर बर,
आणि ती पाठरं जी आहे ती ती मोठी पाठरं ती तेरा हजार.
होय, मोठी. हां, तेरा हजार.
आणि
आ, म्हणजे पाटर सेपरेट घेतली ती काय?
सेपरेट घेतलेली.
ती तेरा हजार दोन पाटर आहे ती, असं आहे काय?
हां, आणि ती बोकाड जी आहे ती अकराला घेतले.
मग हां, अकरा हजाराला
हां, इथलं घेतले हा बाजातले. हां हां,
आबाजातलाच घेतलं काय? अकरा हजाराचं बोकड, तेरा हजाराच्या पाटी, चोवीस हजार झालं.
चोवीस झाले.
चोवीस आणि शिळी किती?
साडे चौदा, साडे सोळा.
साडे सोळा आणि साडे चौदा. आणि दुसरी शिळी
ती साडे चौदाची आहे ती.
चौदाचीच आहे काय?
ती बोकाड साडे चौदा हजाराला मागते ती.
साडे चौदा, अकरा हजाराचं घेतलेलं साडे चौदाला मागते ती.
हां हां, अकरा हजार. हां, त्याला झाला असेल काहीतरी दोन तीन महिने.
किती महिने झालं घेऊन? बरं बरं, तीन महिन्यात मग साडे चौदा म्हणजे साडेतीन हजार नफा झाला.
नफाच झाला. तरी मी एक जण आलता काल, साडे चौदा देतो म्हणला.
बरं बरं, खास बेण्यासाठी घेतलं बघ,
नाही म्हणलं, काही नाही बाकी घेतलं खास.
कारण ते शिवाय लागू जात बी नाही त्या.
हां, नाही त्या आम्ही हे दोन दाखवला झाले काल.
बघा, ते बोकड आणि दोन पाटी चोवीस हजाराच्या.
हम्म. चोवीस.
हा,
हम्म, राईट.
चोवीस हजारानं ही साडे चौदा आणि ती सोळा,
हम्म.
साडे चौदा आणि सोळा पंधरा तीस एकतीस हजार झालं.
ठीक आहे.
आणि दुसरी शेळी किती हजाराची?
साडेसात.
साडे चौदा, एकतीस आणि साडे चौदा, एकतीस आणि दहा एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि चार म्हणजे पंचेचाळीस हजार पकडू की आपण थोडा.
हम्म.
हा, पंचेचाळीस आणि हिकललं चोवीस
राईट. हा हां
म्हणजे जवळजवळ एकोणसाठ हजार रुपये गेले.
गेले.
एकोणसाठ हजारामध्ये तीन शेळ्या आणि सहा पाटर आणि एक बोकड.
बस. सहा. हां, सहा. हा, एक बोकड.
एकोणसाठ हजारात शेळीपालन उभा राहिला.
उभं राहिला.
आता हाय असं जरी इकायचं म्हणलं तर किती येते लो?
हाय हाय असं काय जमून तर लाख रुपये ते घेते होतो.
सगळंच इकायचं म्हणलं तर लाख रुपये येते. एवढा नफा होईल कसं काय? अहो
अहो आता शिळी तुम्हाला सांगतो, ही अठरा आणि एकोणीसच्या जातच नाही पिल्या सगळं बरं का.
पिल्यासहित. हां, बर बर बर
सडी आता यायला झाली मग आता म्हणजे महिन्या दोन महिन्यात येते ती.
बर बर बर
हां, आता ती जी आहे का ती दोन तीन महिने झाले, ती काल परवा झाली.
होय, बर. हां हां हां,
मग गाभणे शेळ्याला बाजारात भाव आहे.
भाव आहे,
हां, आम्हाला कोकरायचे ना, सडेल नाही भाव.
बरोबर आहे. हां हां,
सडेल तुम्हाला सांगतो दहा अकरा दहा अकरा हजारला बारा हजारला सडी.
म्हणजे एकोणसाठ हजारात शेळीपालन आपण किती महिने झालं चालू करून?
चार पाच महिने झाले.
पाच महिन्यात इकायचं म्हणलं तर आता एक लाख येते, तर म्हणजे आपल्याला ही नफा झाला एक्केचाळीस हजार रुपये.
एक नफा नफा झाला नफा झाला नफा झाला.
बरं, आता रोजची ह्यांची पद्धत कशी आहे आणल्यापासूनची?
काय नाही, रानात आणणे चारणे, घरी काडी टाकाय नाही, खुराक नाही फिराक नाही, काय नाही, काय अजिबात काय नाही.
कसलंच खोराक नाही. बर,
त्याला भाकरी तुकडा नाही नाही.
नाही. बर बर बर.
हा, हा. फक्त रानात आणणे बस बस, अजिबात नाही काय.
हा, दिवसभर इकडं चारायचे, घरी चाराच नाही. बर बर.
हम्म.
तरी रोज सकाळी किती वाजता सोडता?
तरी दहाला अकराला सोडतो का ही लवकर सोडल्यावर खात नाही तो, ठसकते ती इकडे तिकडे फेर कर, जरा भूक यायली का मग सटकून खाते.
बर बर. हा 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 हा,
आता पाणी पिली का मग चांगली झाली बघा.
बर. आणि बोकड असल्यामुळे तुमची ही लवकर गाब गेली सगळी शेळ्या.
हा, ते लवकर गेली नाही तरी बोकड नसते का जात नव्हती
हा हा, म्हणजे बोकड गरजेचं आहे.
ही. बाकी शेरड कमी राहू द्या, मग बोकड ठेवणं महत्वाचं आहे वेणूला.
हा, बरोबर आहे. बरं आहे, पण तुम्हाला म्हणजे काम बी झालं.
काम बी झालं तुम्हाला सांगतो, शरीर बी चांगलं राहते, रानात व्यायाम बी होतोय, आणि घरी बसून काय करता.
बरोबर आहे, खरं आहे की.
आणि मग
बरोबर ती आहे ना कंडाळ बांधलेली, तिला शेळी कट्टा दिसते हो.
हम्म. हम्म. ती ना काय शिळी समजा.
बर
हा ती शिळी तुम्हाला सांगतो का, ती दुसरी शिळी हवाई उभारलेली शिळी हा खादी ती.
बर हा खाते तीच की मागची.
हा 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 हा
हा जरा जवळ जायचं म्हणलं पण ती आपण पुढे गेले की पुढे चालल्या.
हा पुढे जाते ती.
त्यांना वाटतं मारायचं हाणाय झाली काही.
नाही, नाही, हा. ए नंबर एक. आणि तसे ही शेळ्या बाजारात नाही शेळी, ए अजिबात बाजारात नाही, घरगुती सगळ्या बस.
हा घरगुती त्याचा फायदा झाला,
ही अशी बाजारातली जाऊन ती खोटा निघायची काय असलं अजिबात नाही काय, सगळ्या बाजारातल्या नाही ते अजिबात, घरगुती सगळी.
चांगला आहे म्हणाच, घरगुती खरेदी केल्याचा फायदा झाला.
हा बस बस, अहो ते बोलायचं म्हणायचं खात्रीबाज मिळते ते ना बाजारात कोणाला कोणाचं विचारित बसता हो तुम्ही मग.
बरोबर आहे, खरं आहे की. ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
होय होय, धन्यवाद.